एकतीस डिसेंबरसाठी स्पेशल असं मी एक व्हेज थाळी घेऊन आलेले आहे, व्हेज मालवणी. मोस्टली एकतीस डिसेंबरला पार्ट्या नॉनव्हेजसाठी चालतात, पण व्हेजवाल्यांनी काय खायचं, अगदी नॉनव्हेजचा फील येईल तशी चव येईल असा एक रस्सा मी आज तुम्हाला सांगणार आहे, Malvani Rassa. आणि मालवणी व्हेज थाळी आणलेली आहे, खूप टेस्टी आहे. खाताना फील तुम्हाला अगदी नॉनव्हेजचा येईल, पण सगळ्या आपल्या भाज्या घालून केलेली ही भाजी आहे, हा रस्सा आहे. कसा करायचा आपण ते आता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. मालवणी मसाला सुद्धा कसा करायचा, यामध्ये ताजा मालवणी मसाला सुद्धा मी केलेला आहे, पटकन बघूया. त्या रश्श्यासाठी मी आता खूप प्रकारच्या भाज्या घेतल्या, तुम्ही बघू शकता. आता र-, मालवणी रस्स्यासाठी आधी मसाले करून घेऊया. त्यासाठी चक्री फुले घेतलेला आहे, मसाले वेलदोडे दोन, दोन तीनच मी मिरी घेतलेले आहेत छोटे, हिरवे वेलदोडे चार, लवंगा चार, दालचिनीचे दोन तीन तुकडे, तमालपत्री तीन, एक चमचा जिरं, अर्धा चमचा खसखस आणि दगडी फूल थोडंसं, अगदी थोडंसं दगडी फूल. हे सगळं मी भाजून घेते कोरडंच. हे सगळे मसाले भाजून मी काढून घेतले. आता हे मिक्सरला बारीक पूड करूया. आता कढईत तेल घेतलेलं आहे मी एक चमचा. आता त्यामध्ये हे ओलं खोबरं भाजून घेऊया. ओलं खोबरं सोनेरी होऊपर्यंत भाजायचं आहे. तुम्ही बघू शकता हे खूप सोनेरी झाले. आता काढून घेऊया. आता त्याच तेलात हा कांदा भाजून घेऊया. एक बाउल कांदा घेतलेला आहे, चार पाच कांदे आहेत हे छोटे. आता हे पण लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता भाजलेला मसाला मिक्सरला लावूया. मी भाजलेली बडीशेप पण घेतली मसाल्यामध्ये. हा कांदा आता छान भाजलेला आहे, आता काढून ठेव घेऊया. आता भाज्या शिजत ठेवूया. एक तांब्या पाणी घालते मी, त्यामध्ये जाईल एक बाउल गाजर, एक बाउल वाटाणा, थोडे वरण्याचे दाणे घेतलेत पावट्याचे मी, ते घालते. एक बाउल फ्लावर आणि एक बाउल बटाट्याचे तुकडे. बटाटे चिरून घेतलाय मी साल काढून आणि तो पाण्यात ठेवलाय. पाण्यात नाही ठेवला की तो काळा पडतो. आणि हे बीन्स आहेत, बीन्स एक बाउल, एक हिरवी मिरची. आता हे फ्लावरचे जे दांडे असते ना पाठीमागची, ते दांडे मी बारीक चिरून घेतलेले आहेत स्वच्छ धुवून. ह्याची रश्श्याला खूप चव येते, त्यासाठी हे घालायचं आहे. हे घालू एक बाउल आणि कोबी एक बाउल. कोबीमुळे पण रश्श्याला खूप चव येते. आता हे सगळं मिश्रण आपण शिजवून घ्यायचं आहे. आता हे सगळ्या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. थोडंसं आलं किसून घालते ह्यात मी शिजताना. अजून शिजलेले नाहीत, एक पाचच मिनिटात भाजी आपल्या शिजते. तर मी भाजीसाठी काय केलेलं आहे, एक टोमॅटो ह्यात उकडत ठेवलेला आहे. ह्याची पेस्ट आपल्याला भाजीला लागणार आहे, त्यातच मी उकडत टाकलेला आहे. पनीर तळून घेते मी. भाज्या शिजतात तोपर्यंत ही भाजीची तयारी करते मी. आता त्याच कढईत कांदा भाजून घेते. भाजीसाठी कांदा लागणार आहे. हा कांदा आता चांगला भाजलाय, काढून घेते. हा शिजून घेतलेला टोमॅटो आता साल काढली त्याची आणि हे मिक्सरला बारीक करून घेऊया. कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल तापले, त्यात जिरं टाकते. जिरं चांगलं तडतडले की आलं लसूण पेस्ट घालते. आता हे पेस्ट परतून घेते, थोडीशी परतून घेऊया. आणि आता घातलाय हा तळून घेतलेला कांदा घालते. जास्त भाज्याची गरज नाही, कारण ऑलरेडी कांदा तळलेला आहे. पे-, कांद्याची टोमॅटोची पेस्ट घातली, ती सुद्धा ऑलरेडी शिजलेली आहे, त्यामुळे जास्त हा मसाला परतायची गरज नाही. एक चमचा मी ओल्या खोबऱ्याची पेस्ट घातली.
थोडीशी ही भाजी ड्रायच असणार आहे, कारण रसभाजी करायची नाही आहे, कारण ऑलरेडी रस्सा असल्यामुळे थोडी ड्राय भाजी करणार आहे, त्यामुळे मी थोडंसंच घालते सगळे मसाले. हळद पूड घातले एक चमचा. आता हे जे भाज्या शिजत ठेवल्यात त्या थोड्या पन्नास टक्के शिजल्या की थोडंसं भाजीसाठी काढून घ्यायच्या. आता हे मी काढून घेतले भाजीसाठी, मला जेवढ्या लागणार आहे तेवढ्याच मी दोन चमचे काढून घेतले. परतून घेऊया चांगलं. आता वरून धनेपूड घातले आणि मालवणी मसाला एक चमचा आणि लाल तिखट एक चमचा, थोडंसं मीठ आणि थोडंसं ते गरम पाणी मिक्सरच्या भांड्यातूनच हलवून मी ते गरम पाणी घातलं, कारण मिक्सरच्या भांड्यात ऑलरेडी खोबऱ्याची पेस्ट केलेली होते. आणि तळलेले काजू घातले आणि हे तळलेलं पनीर घालून घेतलं आणि एक पाच दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे. भाजी चांगली वाफवून घ्यायची आहे. त्या भाजीत जास्त रस नाही करायचा, भाजी अशी थोडी कोरडीच करायची. पनीर घातल्यामुळे थोडंसं सावकाशच हलवून घ्यायचं, कारण तुकडे होऊ शकतात. आता पाच मिनिटांनंतर बघितलं तर भाजी चांगली वापरलेली आहे. आता ही भाजी आपली तयार आहे. खूप छान वास यायला लागला, खूप सुंदर अशी भाजी तयार झाली, टेस्टी. वरून थोडी कोथिंबीर घातली. आता हे शिजलंय. आता ज्या भाज्या शिजत टाकल्या होत्या ते बघितलं, चेक केलं तर भाज्या सगळ्या शिजल्या. आता हे गाळून काढूया ह्याचं पाणी. हा एवढं पाणी निघालं. मी दोन लिटर पाणी घातलं होतं शिजत, तर जवळजवळ दीड लिटर पाणी, अर्धा लिटर पाणी आटलं, दीड लिटर पाणी आहे. आता ह्याचा रस्सा करून घेऊया. अगदी दोन तीन चमचे तेल घालायचं आहे. तेल रस्सा आहे म्हटलं तर तेल भरपूर घालायचं आहे. थोडंसं जिरे घातले मी आणि आलं लसूण पेस्ट घातली आणि ओल्या खोबऱ्याची पेस्ट, कांद्याची पेस्ट, ओल्या खोबऱ्याची पेस्ट. ओल्या खोबऱ्याची पेस्ट मी जास्त घालणार नाही. एक नारळ मी पूर्ण बारीक केलेला आहे, पण र पाणी एवढं जास्त निघालेलं नाही आणि खूप ते घट्ट होईल, त्यामुळे मी थोडंसंच घातलं, निम्मं घातलं आणि टोमॅटो घातले. आता हे मी चार माणसासाठी करायला लागले. चार माणसांसाठी अर्धा नारळ भास होतोय. धनेपूड दोन चमचे, हळदपूड घातले आणि हे जिरेपूड एक चमचा. हे चांगलं हलवून घेऊया. खमंग वास यायला लागलाय मसाल्याचा. आणि जो मालवणी मसाला केलेला आहे तो अगदी दोन चमचे गच्च भरून दोन चमचे असं घालायचं आहे. भरपूर मसाला घातला मी दोन चमचे, टेबलस्पूननं दोन चमचे हा मालवणी मसाला घातला. थोडंसं गरम पाणी घातलं कारण ते मसाले जळू नयेत म्हणून. पूर्ण मसाले परतून घ्यायचे आहेत. आता लाल तिखट दोन चमचे घातलं. तिखट तुमच्या आवडीनुसार घाला, जर तुमच्या घरी जास्त तिखट आवडत असेल तर तिखट वाढवू शकता. आम्हाला खूप सॉफ्ट लागतं त्यामुळे मी तिखट खूप कमी घालते. आणि हे काश्मीरी लाल मिरची आहेत रुचिराचे, ते एक चमचा घातले. आणि हे निघालेला भाज्यांचा स्टॉक त्यामध्ये घालून घेतलं. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. आतले मसाले ते सगळे मिक्स करून घ्या. त्यामध्ये हिरवे वटाणे घातलेत मी. वर हिरवे वटाणे ह्या रस्स्यामध्ये खूप टेस्टी लागतात. थोडंसं मीठ घातलं, एक चमचा मीठ घातलं. आता हे वटाणे चांगले शिजले पाहिजेत. वरून खोबरं घातलं, तुम्ही कोणतंही घालू शकता, ओलं खोबरं किंवा सुकं खोबरंही घालू शकता. आणि कोथिंबीर घातली थोडीशी. आता हे चांगलं उकळून घ्यायचं आहे कारण वटाणे शिजायला पाहिजेत. दोन उकळ्या झाल्यानंतर वटाणे शिजतील आपले. एक पंधरा मिनिटात आपला हा रस्सा तयार होईल. रस्सा आपला आता शिजून तयार आहे. तुम्ही बघू शकता कसा कट आलाय, तर्री आले छान. अगदी कमी तिखट घातलं तरी छान तर्री आले. तिखट जास्त असतं तरी घातलं असतं तरी अजून थोडंसं लालसर दिसलं असतं, पण आमच्या घरी खूप तिखट कमी लागतं त्यामुळं थोडंसं असा कलर येतो आमच्या रश्श्याला. तर आता हे वाढून घेऊया. खूप टेस्टी आणि इतका चवदार रस्सा आहे हा. वास तरी खूप छान सुटलाय. तुम्ही निश्चित करून बघा. एकदा हा रस्सा केला तर तुम्ही नॉनव्हेज खायचं विसराल, इतकं टेस्ट ह्याला येते. आणि आपल्या शरीरासाठी तर खूपच हेल्दी, खूप छान. भाजी पण बघू शकता तुम्ही, खूप छान भाजी झालेली आहे, खूप टेस्टी भाजी आहे.
तर ही रेसिपी तुम्ही निश्चित करा, कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आजच्या थाळीसाठी मी जिरा राईससुद्धा केलेला आहे. ही थाळी वाढून घेतलेली आहे. जिरा राईस आहे, टोमॅटो, कोथिंबीर, रस्सा, भाजी आणि चपाती. आजची ही परिपूर्ण थाळी व्हेज मालवणी तयार आहे. निश्चितच निश्चित करून बघा, खूप टेस्टी लागते.